आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
धन्य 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 धन्य. म्हणजे तुकाराम एका बाजूला आणि नथुराम एका बाजूला. आपण तुकारामाचे वंशज आहोत, नथुरामाचे वंशज काय करायचे ते करतील, पिल्लावळ येतील ते मुद्दामून करणार वातावरण खराब करण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये शांततेचं वातावरण ज्यांना नको आहे ते ही भाषा, प्रांत, जात, तर महात्मा गांधी त्यांच्यावरती कोयत्याने वार करणं म्हणजे जगाला काय संदेश देतो? अहो त्या माणसाने म्हणजे एका नागड्या फकीरानी 3 गोळ्या छातीवर झेलतानाही हे राम म्हटलं, त्याची तुलना कुठे करता? अशा कोयत्या फैत्याने काय होत नाही हो.
परंतु अलीकडे हल्ली अशा घटना खूप आहे, खूप होताना पाहायला मिळतात.
काय लगेच क्षणिक प्रसिद्धी आहे ना. आज सगळ्या टीव्हीवरती तो कोयत्याने मारत असल्याचा व्हिडिओ चालणार, सगळीकडे त्याच्या नावाच्या बातम्या चालणार आणि त्याच्यावर काही कारवाई होणार नाही. अजून 10 जण तयार होणार.
सर, अहिल्यानगरमधली एक घटना समोर आली आहे की बनावट शासन निर्णयाच्या आधारे तब्बल 7 कोटी रुपयांची विविध विकास काम.
म्हणजे PWDचा GR कोटा काढून कामं केली जातात, हे म्हणजे हास्यास्पद आहे. गव्हर्नमेंटचं ऑफिशियल गव्हर्नमेंट रेझोल्युशन GR काय म्हणतात त्याला, पत्रक काय म्हणतात, शासन पत्रक. धन्य धन्य.
वर्धा जिल्ह्यातली एक घटना आहे. शाळेच्या प्रवेशासाठी पैसे नसल्याने विद्यार्थिनी गळफास घेऊन आत्महत्या केली.
अहो लोक काही दिवसांनी कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करणार आहेत, पेरेंट्स आत्महत्या करणार आहेत, शेतकरी आत्महत्या करतातच. अहो पैसेच नाही आहेत द्यायला, कोणाच्या खिशातच पैसे ठेवले नाहीत या सरकारने, तर हे होणारच आहे.